भवसागरीच्या तीरावरती उभा ठाकीला वेळू वेळू, उभा ठाकीला वेळू. अणुरेणूतून प्रगटसी हळूहळू, अणुरेणूतून प्रगटसी हळूहळू, ज्योत लागली झळाळू, ज्योत लागली झळाळू. तू माझा देवा केवळू, तू माझा देवा केवळू.
तुझ्याच साठी रे तुझ्याच साठी सगळे सोयरे मी सांडिले पाठी. तुझ्याच साठी रे तुझ्याच साठी सगळे सोयरे मी सांडिले पाठी. शारत सुंदर चंदेरी राती स्वप्नांचा झुलत झुला, थंड या हवेत घेऊन कवेत जागणा झुलव मला. धुंदी कळाना धुंदी फुलाना, शब्दरूप आले मुक्या भावनाना.
धुंदी कळाना धुंदी फुलाना, शब्दरूप आले मुक्या भावनाना. धुंदी कळाना धुंदी फुलाना.
पीठ शेल्याला लागले, हो पीठ शेल्याला लागले, झाला राऊळी गोंधळ. पीठ शेल्याला लागले, झाला राऊळी गोंधळ. कुण्या घरचे दळ, हो कुण्या घरचे दळ. आला दळून विठ्ठल, आला दळून विठ्ठला. पीठ शेल्याला लागले. विठ्ठल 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 विठ्ठल.
कथा काव्य वन्स मोर पाहिजे तर तुमच्या नाजूक गळ्यांना त्रास देण्यापेक्षा दोन भरभक्कम हात आहेत, त्याचा जर छान कडकडाट झाला तर नक्की वन्स मोर घेऊ. अच्छा, तिचं काहीतरी वेगळं म्हणणं आहे.
वन्स मोरपेक्षा मी वन मोर ऐकू का?
मासोली झालं माझ्या फिरतीचा सुटलाय तुफान वारा वारा वारा.
रनग दाऊ सबलताच तोरा, जार गुमान साळसूद चोरा.
बर, अच्छा.
रनग दाऊ सबलताच तोरा, जार गुमान साळसूद चोरा. तुझ्या नजरेच्या जादूला अशी मी भुलणार नाही.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, गोमू संगतीन माझ्या तू येशील काय.
नाही.
आजा रे मस्त गाताय तुम्ही, गा सगळे इथं खूप जण गातायत. आपण आता हे चला म्हणा बरं. आजा रे मैं तो के अखियां थक गई पंथ निहार. आ गा गा. क्या कहना है. आहा, पुढे. तुमको पता है समय का ये पल थम सा गया है और इस पल में कोई नहीं है. आहा, कुछ ना कहो. सुंदर मेलोडी आहे, शांत. हा, ये शाम ढल तो ले जरा, ये दिल संभल तो ले जरा, मैं थोड़ी देर जी तो लूं, नशे के घूंट पी तो लूं, नशे के घूंट पी तो लूं, अभी तो कुछ कहा नहीं, अभी तो कुछ सुना नहीं, अभी ना जाओ छोड़ कर कि दिल अभी भरा नहीं.
खरोखर संपू नये असं वाटतंय बरं का.
पण हवं हवं असं वाटत असतानाच थांबणं, त्याशिवाय पुढचं निमंत्रण आणि आपली भेट.
मनपूर्वक धन्यवाद. खरंच हा 3 तासाचा कार्यक्रम पाहिजे होता पुन्हा कधीतरी.
नक्कीच नक्कीच.
त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात अगदी संस्मरणीय झालेली आहे.